आज मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि विडे घेणार आज आम्ही विडे घेणार आहोत, ते कसे घेतात ते पहा, दाखवणार आहोत. ते पहा विडे घेण्याची पद्धत कशी आहे आमची. हे पहा, आम्ही असे विडे मांडलेले आहेत, ते असे एकमेकींना वटीत देणार आहोत. ते पाच विडे आहेत. आमचा पंचवीसचा विडा असल्यामुळे पाच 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 प्रत्येक जिन्नस अशी पाच पाच मांडलेले आहे विड्यांवरती. आणि सौभाग्याचं सगळं अलंकार, हळदी कुंकू, वाण हे ठेवलेलं आहे. आणि आम्ही एकमेकींना आता विडे देणार आहोत, ते तुम्हाला फुल व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला आपण विड्यांवरती हळदी कुंकू वाहतो. सौभाग्याचं लेणं आहे ते पहिलं व्हायचं. असं एक एक पदरात. आता एक एक विडा आपण पदरात घेणार आहोत.
सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कोणाची?
संदीप रावांची देते राणी कोणाची?
प्रवीण रावांची. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
संदीप रावांची देते राणी कोणाची?
प्रवीण रावांची. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
संदीप रावांची देते राणी कोणाची?
प्रवीण रावांची. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
संदीप रावांची देते राणी कोणाची?
प्रवीण रावांची. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
संदीप रावांची देते राणी कोणाची?
प्रवीण रावांची. तिळगुळ घ्या, गोड बोला.
नाव घे नाव
नाव घ्या, नाव घ्या ना.
तुम्ही घ्या.
माझं घेता आलं.
प्रेमळ दीर माझी हौशी, संदीप राव नाव घेते आज विडे घेण्याच्या दिवशी. छान छान. आता आपण देवाचे दर्शन घेणार आहोत. विडे घेतल्यानंतर प्रथम आपल्या देवघरात जाऊन देवाचे दर्शन घ्यायचं. आणि हे विडे असेच आपण देवाघरात तिथे ठेवणार आहोत. आपण आता तुळशीचं दर्शन घेणार आहोत. आणि आता हे विडे असेच आपण ठेवून देणार आहोत. विड्यावरती पहिल्यांदा आपण हळदी कुंकू वाहणार आहोत. सुवासनीचा पहिला मान आहे, त्याची पूजा करायची, नंतर सुवासनीला लावायचं.
विड्याची पूजा करून मगच हे विडे पदरात द्यायचे. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कोणाची?
प्रवीण रावांची देते राणी.
संदीपरावांची. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कोणाची?
प्रवीण रावांची देते राणी.
संदीपरावांची. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कोणाची?
प्रवीण रावांची देते राणी.
संदीपरावांची. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कोणाची?
प्रवीण रावांची देता देते राणी.
संदीपरावांची. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कोणाची?
प्रवीण रावांची देते.
गोड बोला. आता उठून देवाला पाया पडा, नंतर तुळशीला. नाव घ्या.
तांब्याची कळशी रांगोळीने पुसले, रुमालाने रांगोळी.
स्टार्ट. हम्म.
तांब्याची कळशी रांगोळीने घासली, रुमालाने पुसले, प्रवीण रावांचे नाव घेते, विठ्ठल रुक्मिणी हसले.
मस्त, छान छान नाव मस्त आहे. जायचं नंतर मग तुळशी मैयाला पाया पडून यायचं आणि विडे देवघरात ठेवायचे. ही अशी विडे घेण्याची पद्धत आहे. आणि आता आमची नावं कशी वाटली कमेंट नक्कीच सांगा.
तुम्हाला कमेंट करून सांगा.
आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक बोला.
बोला.